आज देशात सर्वात मोठा राजकीय पक्ष कोणता तर कुणीही सहज सांगेल भारतीय जनता पक्ष. आज देशात सगळीकडे भाजपचा दबदबा असला तरी 2 दशकांआधीचा भाजप आजही आठवला जातो. भाजपमधल्या अनेक मान्यवर नेत्यांची आजही अनेक स्तरावरून विरोधक देखील आठवण काढतात. त्यात अग्रक्रमाने आणि आदराने घेतलं जाणारं नाव म्हणजे atal bihari wajpeyi. आज त्यांची जन्मशताब्दी, त्यांची जयंती सुशासन दिन म्हणून दरवर्षी साजरी केली जाते. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी 3 वेळा पंतप्रधानपद भूषवलं. परिस्थिती कितीही गंभीर असली तरी विनोदानं तणाव दूर करण्याचं कौशल्य, आपल्या कट्टर विरोधकांशी सुद्धा संवाद साधण्याची क्षमता हे अटल बिहारी वाजपेयींच्या व्यक्तिमत्वाचं आणि पर्यायाने पंतप्रधान म्हणून त्यांच्या कारकिर्दीचे अमिट पैलू होते. फार कमी भारतीय पंतप्रधानांनी समाजावर असा अविस्मरणीय प्रभाव टाकलाय. त्यामुळे त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं वाजपेयींच्या स्वभाव गुणांची ओळख पटवून देणारे खास असे 5 किस्से आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. atal bihari wajpeyi यांनी आपलं आयुष्य संघाच्या विचारधारेला अनुसरून ठेवलं होतं. तसे काही निर्णय त्यांनी आपल्या आयुष्यात घेतले होते. त्यातलाच एक निर्णय म्हणजे ते आयुष्यभर अविवाहित राहिले. यावरून सतत त्यांना विचारणा व्हायची की तुम्ही लग्न का केलं नाही. यावर एकदा उत्तर देताना wajpeyi म्हणाले होते की हो, मी अविवाहित आहे, पण बॅचलर नाही. मिश्किलपणे वाजपेयींनी सगळ्यांना हे उत्तर देऊन भ्रमात टाकलं होतं. नंतर काही दिवसांनी ही गोष्ट क्लिअर झाली. वाजपेयींची दत्तक कन्या नमिता भट्टाचार्य यांची आई अशी ज्या rajkumari kaul यांची सगळीकडे ओळख होती, त्या rajkumari kaul wajpeyi यांच्या महाविद्यालयातल्या मैत्रीण होत्या. दिल्ली युनिव्हर्सिटीतील एका शिक्षकाची ती कन्या. त्या काळात या दोघांचंही व्यक्तिमत्व अत्यंत प्रभावी होतं. राजकुमारी दिसायला अत्यंत देखण्या आणि सुंदर होत्या. त्याकाळी महाविद्यालयात शिकणाऱ्या मुलींची संख्या फार कमी असायची. wajpeyi यांच्याकडे आकर्षित झाले. राजकुमारीलाही ते आवडू लागले होते असं सगळीकडेच पसरत होतं. पण संघाशी जोडलेले wajpeyi जावई म्हणून करून घ्यायला राजकुमारीच्या घरचे तयार नव्हते. त्यांचं लग्न मग दिल्लीच्या रामजस कॉलेजमधील प्राध्यापक ब्रजनारायण कौल यांच्याशी लावून दिलं गेलं. कौल यांच्या मृत्यूनंतर wajpeyi आणि rajkumari kaul पुन्हा एकदा एकत्र आले. atal bihari wajpeyee पंतप्रधान झाले. त्यानंतर मिसेस कौल यांची कन्या नमिता भट्टाचार्य आणि तिचं कुटुंब वाजपेयींसोबत 7 रेसकोर्स रोडवर राहायला आलं. नमिता आपली मुलगी असल्याचं wajpeyi सांगायचे. अटलजी आणि मिसेस कौल यांनी आपल्या नात्याला कधीच कुठलं नाव दिलं नाही. ही त्यांच्या नात्याची खासियत होती. wajpeyi यांचा अजून एक किस्सा नेहमी आठवला जातो, तो म्हणजे लॉ कॉलेजचा. wajpeyi आणि त्यांचे वडील एकत्र एका वर्गात बसून शिकायचे याचं सगळ्यांनाच त्या काळी अप्रूप होतं. 1950च्या सुरुवातीला जेव्हा atal bihari wajpeyi हे लॉ कॉलेजमध्ये शिकत होते तेव्हा ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं एक मासिक चालवायचे. याच गोष्टीवरून कॉलेजच्या प्रशासनाने त्यांना कॉलेजमधून काढून टाकलं होतं. त्या काळी लॉ कॉलेजमध्ये त्यांच्यासोबत त्यांचे वडील देखील शिकत होते. दोघे एकच वर्गात बसायचे. वाजपेयींना परराष्ट्र संबंध या विषयात जास्त इंटरेस्ट होता. भारत छोडो आंदोलन झालं आणि त्यानंतर राजकारणात wajpeyi सक्रिय झाले, पण संघाच्या विचारधारेशी एकनिष्ठ राहूनच. लहानपणी सुद्धा ते अनेक चळवळीत मोठ्या उत्साहात सहभागी होत होते. 1939 मध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघात ते स्वयंसेवक म्हणून सामील झाले. 1942 पर्यंत ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सक्रिय सदस्य म्हणून काम करत होते.
विद्यार्थी दशेतच त्यांनी 1942च्या भारत छोडो आंदोलनात भाग घेतला होता. या आंदोलनात सहभागी असणाऱ्या अनेक आंदोलकांना तेव्हा इंग्रजांनी अटक केली होती. कारण होतं की वाजपेयींनी इंग्रजांच्या वसाहतवादाला विरोध केला होता. याच आंदोलनादरम्यान वाजपेयी आणि त्यांच्या मोठ्या भावाला अटक झाली. त्यावेळी त्यांचं वय 18 वर्ष सुद्धा पूर्ण झालेलं नव्हतं. एवढ्या लहान वयात त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. तब्बल 24 दिवस ते तुरुंगात होते. atal bihari wajpeyee यांनी 1998 मध्ये प्रथम AIADMK सोबत निवडणूक करार करून तमिळनाडूच्या द्रविडियन केंद्रात प्रवेश केला. भाजप राष्ट्रीय स्तरावर उदयास येत असताना वाजपेयींच्या नेतृत्वाखाली जयललिता आणि एम करुणानिधी भाजपसोबत युती करण्यास उत्सुक होते. भाजपशी युती केल्यानं राष्ट्रीय स्तरावर महत्त्व वाढण्यास मदत होईल असं जयललिता यांना वाटत होतं. सुब्रमण्यम स्वामी यांनी जयललिता आणि सोनिया गांधी यांची भेट घडवून आणली होती. AIADMK सोबतचा प्रवास हा वाजपेयींसाठी एक रोलर कोस्टर राईड होता असं म्हटलं जायचं. जयललिता यांची भाजपला पाठिंबा द्यायची इच्छा तर होती, पण तसं कळवायला त्यांनी बराच वेळ घेतला. सरकारला पाठिंब्याचे पत्र देण्यास उशीर केल्यानं सरकार स्थापन होण्यापूर्वीच अडचणी सुरू झाल्या होत्या. नंतर त्यांनी तसं रितसर पत्र पाठवून पाठिंबा देण्याचं कळवलं, पण झालं असं की ते पत्र 2 दिवस उशिरा पोहोचलं. त्यामुळे वाजपेयींना 2 दिवस पंतप्रधान पदाची शपथ घ्यायला उशीर झाला. तत्कालीन राष्ट्रपतींनी 2 दिवस पंतप्रधान पदाची शपथ वाजपेयींना दिली नव्हती. वाजपेयी पंतप्रधान झाले खरे, पण त्यांचं हे सरकार टिकलं फक्त 13 दिवसच. त्याचाही एक किस्सा आहे. 1998 सालच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर जनतेनं कोणत्याही पक्षाला पूर्ण बहुमत दिलं नव्हतं. 1998च्या निवडणुकीत भाजपला 182 जागा मिळाल्या होत्या. वाजपेयी पंतप्रधान झाले. त्यांनी शिवसेना, अकाली दल, समता पार्टी, AIADMK आणि बिजू जनता दलाच्या सहकार्यानं सरकार स्थापन केलं. त्यावेळी सर्वात मोठा पक्ष म्हणून भाजप उदयास आला होता. तमिळनाडूचा AIADMK हा NDAचा घटक पक्ष होता. जयललिता याच पक्षाच्या. त्यामुळे सत्ता स्थापन करण्यासाठी वाजपेयी पंतप्रधान झाल्यानंतर लगेचच जयललिता यांनी तमिळनाडूतील DMKचं म्हणजे एम करुणानिधीचं सरकार बरखास्त करण्यासाठी दबाव वाढवणं सुरू केलं. वाजपेयींना हे नैतिकदृष्ट्या काही मान्य नव्हतं, त्यामुळे त्यांनी जयललिता यांना तसं करण्यापासून रोखलं होतं. नाराज झालेल्या जयललिता यांनी मग रागातच वाजपेयींचा पाठिंबा काढून घेतला आणि NDAवर बहुमत सिद्ध करण्याची वेळ आली. त्यावेळी pramod mahajan, lalkrishna advani यांनी मायावतींचा पाठिंबा मिळवला. मायावतींनी तो दिलाही. दुसरीकडे नॅशनल कॉन्फरन्सनेही वाजपेयींना पाठिंबा दिला. त्यामुळे वाजपेयींचं सरकार टिकेल असं सगळ्यांनाच वाटत होतं. बहुमत सिद्ध करण्याच्या दिवशी शरद पवार यांनी मायावतींची भेट घेतली. पवारांच्या एका भेटीने वाजपेयींची सगळी बाजी पलटली आणि एका मताने वाजपेयींचं सरकार पडलं. पण तरीही वाजपेयींना आशा होती की आपलं सरकार टिकून राहील. NDA सरकार विरोधात लोकसभेत अविश्वास ठराव आला होता. त्यावर बोलताना वाजपेयींनी आपली भूमिका मांडताना म्हटलं की जनतेला वाटतं आमचं सरकार कायम राहावं, आम्हाला जनसेवेची संधी मिळावी, त्यामुळे हे सभागृह याच अनुषंगाने निर्णय घेईल असं मला वाटतं. पण सभागृहाने वाजपेयींच्या हाकेला काही प्रतिसाद दिला नाही आणि अवघ्या एका मताने वाजपेयींचं सरकार कोसळलं. यामागे शरद पवारच आहेत असं वाजपेयींनी कित्येकदा बोलूनही दाखवलं.
ज्या खासदाराच्या एका मताने वाजपेयींचं सरकार पडलं तो खासदार कोण होता यावर तेव्हा बरीच चर्चा रंगली होती. काहींच्या मते ते ओडिशाचे तत्कालीन मुख्यमंत्री गिरधर गमांग होते, तर काही राजकीय तज्ज्ञांच्या मते ते एक मत नॅशनल कॉन्फरन्सचे खासदार सैफुद्दीन सोज यांचंही होतं. हे झालं 1998च्या निवडणुकीचं चित्र. 2002च्या गुजरात दंगलीची जेव्हा जेव्हा चर्चा होते तेव्हा तेव्हा वाजपेयींची आठवण होते. त्यांनी नरेंद्र मोदी यांना राजधर्मावर दिलेल्या शिकवणुकीची आठवण काढली जाते. गुजरातमधील हिंसाचारानंतर तत्कालीन पंतप्रधान या नात्याने वाजपेयींनी राज्याचा दौरा केला होता. त्यावेळी गुजरातमध्ये भाजपचंच सरकार होतं आणि मुख्यमंत्री होते नरेंद्र मोदी. त्यावेळी पत्रकार परिषदेत एका पत्रकाराने वाजपेयींना विचारलं की मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांच्यासाठी तुम्ही काही संदेश घेऊन आला आहात का? या प्रश्नाला वाजपेयींनी त्यांच्या परिचित शैलीत उत्तर दिलं. ते म्हणाले, माझं मुख्यमंत्र्यांना एकच संदेश आहे की त्यांनी राजधर्माचं पालन करावं. राजधर्म हा शब्द खूप अर्थपूर्ण आहे. मी तेच फॉलो करतोय, अनुसरण करण्याचा प्रयत्न करतोय. राजा आणि शासक यांच्यासाठी प्रजेमध्ये फरक असू शकत नाही, ना जन्माच्या आधारावर, ना जातीच्या आधारावर, ना पंथाच्या आधारावर. वाजपेयी जेव्हा राजधर्माचा संदेश देत होते तेव्हा त्यांच्या शेजारी तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदीही बसले होते. मध्येच नरेंद्र मोदी म्हणाले, साहेब आम्हीही तेच करत आहोत. त्यानंतर वाजपेयी म्हणाले, मला विश्वास आहे की नरेंद्रभाई तेच करत आहेत. यावरून वाजपेयी आपल्या मूल्यांशी किती बांधिलकी ठेवून वागायचे हे लक्षात येतं. पक्षात काहीसे दुर्लक्षित राहिलेले वाजपेयी जेव्हा राज्यसभेत खासदार होते तेव्हा किडनीच्या व्याधीने त्यांना त्रासलं होतं. पंतप्रधान राजीव गांधींना जेव्हा हे समजलं तेव्हा त्यांनी वाजपेयींना भारताच्या अमेरिकेत जाणाऱ्या शिष्टमंडळात समाविष्ट केलं, जेणेकरून त्यांना उपचारात मदत होईल. वाजपेयींनी आज मी राजीव गांधींमुळे जिवंत आहे असं जाहीरपणे सांगताना कधीही संकोच केला नव्हता. 2015 साली मोदी सरकारनं वाजपेयींना भारतरत्न सन्मान दिला. 2018 साली वाजपेयींचं दिल्लीत निधन झालं. दिल्लीतल्या राजघाटाजवळ सदैव अटल हे वाजपेयींचं स्मृतीस्थळ उभारलं गेलं. दिल्लीत तर त्यांच्या आठवणीच स्मारक आहेत, पण त्यांचं स्मरण आजही जनताच नाही तर विरोधी पक्षातल्या नेत्यांना देखील आहे. यातच atal bihari wajpeyi यांच्यातला ग्रेटनेस आपल्याला लक्षात येतो. तुम्हाला atal bihari wajpeyi यांच्याविषयी काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.